चांदोलीतील पाणीसाठ्यात चार महिन्यात तेरा टी एम सीने घट, तालुक्यातील पाच पाझर तलाव कोरडे. चांदोली तालुका शिराळा धरण पाणलोट क्षेत्रातून पाण्याची आवक पूर्णपणे बंद झाल्याने तीन ऑक्टोबर रोजी धरणाचे चारही वक्राकार दरवाजे बंद करण्यात आले होते. यानंतर धरणातून वीज निर्मिती केंद्र तसेच कालव्यातून मागणीनुसार पाणी सोडण्यात येत होते. परिणामी गेल्या पाच महिन्यात धरणातील पाणीसाठा तेरा टी एम सीने घटला आहे. गतवर्षापेक्षा यंदाचा पाणीसाठा तीन टी एम सीने कमी आहे. सध्या केवळ वीज निर्मिती केंद्रातून पंधराशे पंच्याऐंशी क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामध्ये कालव्यांमध्ये तीनशे पन्नास क्युसेक तर वारणा नदीत बाराशे पस्तीस क्युसेकने विसर्ग सुरू आहे. सध्या धरणात केवळ पंधरा चौदा पॉईंट अठ्ठावन्न टी एम सी बावन्न पॉईंट सत्तावन्न टक्के उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने दमदार हजेरी दिली होती. त्यामुळे एक ऑक्टोबर रोजी चारही वक्राकार दरवाजे उघडले होते. पावसाने उघडीप दिल्यानंतर तीन ऑक्टोबरला हे दरवाजे बंद करण्यात आले. यानंतर केवळ वीज निर्मिती केंद्रातून विसर्ग सुरू होता. गेल्या पाच महिन्यात तेरा टी एम सी पाणीसाठा कमी झाला आहे. यावर्षी या धरण परिसरात आज अखेर अठराशे एकोणनव्वद मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. चांदोली धरणाची पाणी साठवण क्षमता तेहतीस पॉईंट चाळीस टी एम सी असून सध्या पाणीसाठा एकवीस पॉईंट सेहेचाळीस टी एम सी बासष्ट पॉईंट अडतीस टक्के तसेच उपयुक्त साठा चौदा पॉईंट अठ्ठावन्न टी एम सी बावन्न पॉईंट सत्तावन्न टक्के आहे. गेल्या पाच महिन्यात तेरा टी एम सी पाणीसाठा कमी झाला आहे. गतवर्षी हा साठा एकवीस पॉईंट त्रेचाळीस टी एम सी होता, म्हणजेच यावर्षी दोन पॉईंट पंच्याण्णव टी एम सी कमी आहे. मोरणा धरणातून शेतकऱ्यांना पाणी द्यावे तसेच औद्योगिक वसाहतीला पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या पाण्यात कपात करावी अशी मागणी होत आहे. मोरणा धरणात सध्या बत्तीस टक्के तर कार्वे आणि रेठरे धरणात तलावात वीस टक्के पाणीसाठा आहे. तालुक्यातील पाच पाझर तलाव कोरडे पडलेले आहेत. इतर तलावातील पाणीसाठाही झपाट्याने कमी होत आहे. वाकुर्डे योजनेचे पाणी सोडल्याने करमजाई धरण व हत्तेगाव, रेड, बेलदारवाडी, इंगरुळ तलाव नव्वद टक्के भरलेले आहेत. तीनशे तीस कूपनलिकांच्या पाणीपातळीत घट झालेली आहे.
आता येणाच्या येणाऱ्या पाणी टंचाईच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या जूनपर्यंत आपल्याकडे SANGLI जिल्ह्यासाठी जे लागणारे पाणी जे आहे कोयना आणि वारणा धरणातून सोडण्याच्या संदर्भातलं जे आहे आपण बैठकी घेऊन त्याच्या अनुषंगाने प्रस्ताव तयार करून संबंधित कार्यालयामध्ये पाठवण्यात आलेली आहे. सो देरफोर त्यामध्ये जवळपास कृष्णा कालवासाठी एक टी एम सीचं पाणी आपण मागणी करण्यात आलेली आहे आणि काल पण आपलं चर्चा झालेली आहे. लवकरात लवकर आपल्याकडे सदर पाणी सोडण्यात येणार असून आणि त्या पाणी सोडल्यामुळे जिल्ह्यामधलं जे पाणी टंचाई आहे अजून थोडा कमी होईल आणि असंच जिल्ह्यामधला पाणी टंचाई दूर करण्यासाठी जे काही पाऊल उचलावे लागतील ते पाऊल उचलायला जिल्हा प्रशासन तयार आहे. तर सर्व सर्वांनी त्याच्यामध्ये सहकार्य करावे. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Chandoli.